असा कसा हा देव वेडा झाला, पहा कशी नवलाई. शिवावतारी तुझी पार्वती, आरतीच ही बानुबाय. येलकोट येलकोट सदानंदाचा देवाधिपती, कशी हरली त्याची मती, एका मनात इच्छा होती, कधी होईल अर्धांगिनी त्या खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन.
जाऊनी चंदनपुराला, पाहतो या बानूच्या घराला, भुरळ पडली येडा झाला, देव भुलूनी कसा गेला. होता तिचा पण आला पूर्ण तो करून, तिला घालून पंजन, म्हणे तुला मी सांभाळीन त्या खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन.
बानूला ठेवून मनात, जागून या दिन रात, राहुल साऱ्या धनगरात, खातो या ताकामध्ये भात. ध्यास होता मनी तिला वचनात गुंतुनी, म्हणे होता मी तुझा धनी, ताण अंतरीची फुलं त्या खंडोबाची कारभारीण झाली बानू खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
जोडा शंभू पार्वतीचा, ठेवा पूर्व पुण्याईचा, योग जीवाशी शिवाचा, देव खंडोबा नावाचा. तोच अधीनत त्यांनी धावली जगिरीत, ती चाली कलियुगात, लागे साऱ्याला चंदन त्या खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
देवाधिपती कशी हलली त्याची मती, एक मनात इच्छा होती, कधी होईल अर्धांगिनी त्या खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
येळकोट येळकोट, जय मल्हार. आवाज काही येत नाही बा. या गीतासाठी सुनील भाऊ रताळे यांच्याकडून 100 रुपये, आनंदा भाऊ खांबलकर यांच्याकडून 100 रुपये, गोकुल भाऊ भारताकडे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असाच आमचा उत्साह वाढत राहा. कार्यक्रम आणखी भरपूर आहे, घरी जाण्याची कोणी घाई करू नका. यानंतर आपल्या समोर आकांक्षा मोरकळे, आकांक्षा मोरकळे ही एक विद्यार्थिनी आपल्या समोर गीत सादर करणार आहेत, प्रीतीच्या झुल्यात झुलवा. आकांक्षा मोरकळे.
या चिमुकलीसाठी एकदा टाळ्या झाल्याच पाहिजे. प्रीतीच्या झुल्यात झुलवा. तसेच मागच्या गाण्याला जानराव भाऊ कुसुंबे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. धन्यवाद जानराव भाऊ.